स्टार्ट रेकॉर्डिंग आवाज मत केला, आवाज यायला तर.
आणि एवढे पुरावे दिल्यानंतर देखील हट्ट सुरू आहे की नाही नाही, कोर्टाने सांगितलंय जानेवारी निवडणुका घ्या. कशा घ्या, का घ्या, कोणाला घाई? 5 वर्ष निवडणुका घेतल्या नाहीयेत, 5 वर्ष. अजून 1 वर्ष गेलं तर काय फरक पडणार आहे? काय फरक पडतो? 5 वर्ष काही फरक नाही पडला, अजून 1 वर्ष गेलं. पण जी माणसं भरली आहेत आतमध्ये त्याचं काय करायचं? मग त्याच्यातल्या त्याच्यात निवडणुका आटपून घ्यायच्या आणि पुन्हा यश पदवी पाडायचं. याला काय निवडणुका म्हणतात? या निवडणुका अशा, याच्यात तर लोकशाही तरी टिकेल. एका आमदाराचा भाऊ सांगतो की मी 20,000 मतं बाहेरून आतमध्ये आणली. आमदाराचा म्हणजे ह्यांची हिंमत बघा, सत्तेचा माज बघा. की एक आमदाराचा भाऊ सांगतो की आमदार असतो, आमदार असतो पैठणचा, त्यांचा मुंबईचा भाऊ भाऊ ना? हो हो, पण आता मुंबईचा भाऊ मुलगा मुलगा हल्ली कळतच नाही. म्हणजे त्या मतदार याद्या तपासताना याच्यातला कोण त्या दिवशी सांगितलं नाही का मी? मुलीचं वय 114, वडिलांचं वय 43. त्या दिवशी काय मला बोलायचं ते मी बोललो. काही चालू आहे. त्या नवी मुंबईमध्ये नवी मुंबईचे आयुक्तांच्या बंगल्यावरती मतदार नोंदवले गेले. कोणीतरी सुलभ शौचालयामध्ये नोंदवला गेला. कुठेही बसलेला दिसला की काही नोंदवायचा का? ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट मला असं वाटतं देशभर सुरू आहे, प्रत्येक ठिकाणी सुरू आहे, प्रत्येक मतदारापर्यंत समजले. परवा दिवशी तर मी त्या मशीन, वोटिंग मशीन बद्दल बोललो, मी त्याचं डेमॉन्स्ट्रेशन दिलं. मी गेले 2017 पासून ओरडून ओरडून सांगतो की याच्यामध्ये गडबड आहे, याच्यामध्ये गोंधळ आहे, अशा प्रकारच्या. अहो साधी गोष्ट आहे, 232 आमदार निवडून आल्यानंतर जर महाराष्ट्रामध्ये मातम असेल, महाराष्ट्रामध्ये जर समजा सन्नाटा असेल, महाराष्ट्रामध्ये काहीच नसेल, सगळे जर मतदार हे गोंधळलेल्या अवस्थेमध्ये असतील आणि सगळ्यांना जर आश्चर्य पडलं असेल, अहो निवडून आलेल्यांना तिकटे काढून बघत होते निवडून आलेले लोक की मी कसा आलो निवडून. पण निवडून आलेल्याची सोय अगोदरच झाली होती, त्याच्यामुळे त्याला माहिती नव्हतं की मी निवडून येणार. हे सगळे कारस्थानं, या सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या निवडणूक आयोगाच्या मार्फत सगळ्या सुरू आहेत. कशा निवडणुका लढवायच्या मला जरा सांगा. म्हणजे जो मतदार उन्हातारामध्ये रांगेमध्ये उभा राहतो त्याच्या मताचा अपमान नाही का? म्हणजे मतदारांनी मतदान नोंदवायचं, कुठेही करायचं, पण मॅच अगोदरच फिक्स आहे, त्याच्या मताला काय किंमत आहे?
म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे की आता जी काही कायदेशीर कारवाई प्रोसेसची सुरू आहे, मला असं वाटतं उद्धव ठाकरे आपल्याशी या संदर्भामध्ये बोलतीलच, सांगतीलच आपल्याला, हे सगळ्या गोष्टी सुरू असतील. पण एक गोष्ट आपल्याला सांगतो, जेव्हा कधी निवडणुका होतील, आता आता फक्त आपल्याला एकच सांगेल, जेव्हा कधी निवडणुका होतील, एक तर पहिल्यांदा तुम्ही घराघरामध्ये जा सर्वजण, याद्यांवरती सगळ्यात जोरात काम करा, चेहरे कळले पाहिजेत, एकेका यादीवरचे सगळ्यांना चेहरे कळले पाहिजेत, ती माणसं तिकडे मतदार नोंदणीचे म्हणजे मतदाराच्या ठिकाणी बसले पाहिजेत. आणि त्यानंतर जर समजा तिकडे हे दुबार तिबार वाले जर आले, तिथेच फोडून काढायचे, बडव बडव बडवायचे आणि मग पोलिसांच्या हातात द्यायचे. त्याशिवाय हे वट्टीवरती येणार नाही, त्याशिवाय हा महाराष्ट्रामधला जो चाललेला कारभार आहे हा वट्टीवरती येणार नाही. आज आपण सगळेजण इतक्या मोठ्या संख्येने इकडे सगळेजण आलात, मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या सत्याचा मोर्चा, त्या सत्याच्या मोर्चाचा पहिला प्रयोग झाला होता वरळीच्या डोममध्ये आणि त्या सत्याचा पहिला प्रयोग दोन बंधू एकत्र आले वरळीच्या डोममध्ये आणि आज पुन्हा माननीय उद्धव साहेब आणि माननीय राजसाहेब एका व्यासपीठावर आहेत. हे महाराष्ट्राला अतिशय आनंद देणारी गोष्ट घडते आणि म्हणून मी आता विनंती करतो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब.
व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि तुमचं वर्णन काय करायचं, जमलेल्या माझ्या तमाम जागरूक देशभक्त आणि खऱ्या मतदार बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, माझ्या आठवणीप्रमाणे संयुक्त महाराष्ट्राच्या नंतर महाराष्ट्रामध्ये सर्व राजकीय पक्षांची एकजूट पहिला प्रथम झाली असेल. ही विरोधी पक्षांची एकजूट नाही, ही लोकशाहीचं प्रतिनिधित्व आणि लोकशाहीचं नेतृत्व करणाऱ्या सर्व राजकीय पक्षांची एकजूट आहे. आणि मत चोरी करणाऱ्यांना सांगतो की आज नुसती ठिणगी बघताय, या ठिणगीचा वणवा कधी होऊ शकेल एवढं लक्षात ठेवा. तुमच्या बुडाला आग लावण्याची ताकद या ठिणगीमध्ये आहे.
मध्यंतरी एक मी शब्द वापरला तो गाजला. कोणता शब्द तुम्हाला कळेल. शोलेमध्ये एक डायलॉग आहे, दूर काय दूर गांव में जब आधी रात बच्चा रोता है तो माँ कहती है सो जा नहीं तो. तसं आज तुम्हाला सांगतोय की आता जागे झाल्या जागे राहा, नाहीतर अनाकोंडा आ जाएगा. या अनाकोंडाला आता आपल्याला कोंडावंच लागेल, कारण नाहीतर हे सुधारणार नाही. मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं की एवढ्या सगळ्या धडधडीत पुरावे आज राजनीती किती डोंगरच येतो, रोज कुठून ना कुठून तरी पुरावे येत आहेत, तरी सुद्धा आपले राज्यकर्ते आणि निवडणूक आयोग.